नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू पंचांगानुसार एका वर्षामध्ये बारा अमावस्या येत असतात. ज्योतिषशास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून यंदाची फाल्गुन अमावस्या म्हणजे शनी अमावस्या ही खूप महत्त्वाची असणार आहे. पुराणानुसार पितृदोषापासून तसेच विविध समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी या अमावस्येचं विशेष महत्त्व आहे. हा दिवस शनिदेवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. ज्या लोकांवर शनीची साडेसाती किंवा ढय्याचा प्रभाव असतो तर त्यांच्यासाठी हा शनी अमावस्या दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. त्याचबरोबर या दिवशी काही गोष्टींची देखील काळजी घ्यावी लागते. तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही शनी अमावस्या येत असून या अमावस्येसोबतच सूर्यग्रहण देखील होणार आहे. यामुळं या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलंय. या दिवशी जर काही खास उपाय सेवा जर केले तर आपल्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्यापासून आपल्याला मुक्ती प्राप्त होऊ शकते. म्हणूनच आपण आज या व्हिडिओमध्ये या शनी अमावस्येच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तो कोणता उपाय करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते, चिंता असते. मग मुलांच्या शिक्षणासंबंधित असेल, मुलांचा विवाह ठरत नसेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही ना काही सतत अडचणी येत असतील, विघ्न येत असतील तर यामुळं आई-वडील नेहमी चिंतेत असतात. परंतु जर काही विशिष्ट तिथींना जर आपण काही उपाय सेवा जर केल्या तर आपल्या मुलांवरील ही सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होते. म्हणूनच शनी अमावस्येला आईनं आपल्या मुलांसाठी हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. जरी शनी अमावस्येच्या दिवशी आईला हा उपाय करणं शक्य होत नसेल तरी देखील वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरी देखील चालेल किंवा घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. तसेच जर आपली मुलं शिक्षणासंबंधित किंवा नोकरी संबंधित जर घरापासून दूर असतील तरी देखील तुम्ही हा उपाय आपल्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. आता उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर आपण जो उपाय करणार आहोत तर तो शनी अमावस्येला संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला साडेसहा ते साडेसात या दरम्यान करायचा आहे. जर शक्य झालं नाही तर मग तुम्ही रात्री दहा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करू शकता. शक्यतो साडेसहा ते साडेसात या दरम्यान हा उपाय करावा. तर उपाय करण्यापूर्वी आपल्या जवळपास ज्या ठिकाणी पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे, त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी प्रज्वलित करायचा आहे. त्या ठिकाणी बसून शनिदेवांचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, मुलांवरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
जवळपास जर शनिदेवांचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही शनिदेवांची पूजा करू शकता. आणि त्यानंतर तिन्ही सांजेला उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये एक पेपर ठेवायचा आहे. या पेपरवरती अखंड दोन तमालपत्र ठेवायचे आहेत. कुठेही फाटलेली, किडलेली, खराब झालेली तमालपत्र नसावीत. यावरती ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे खडं मीठ नसेल तर जेवणासाठी जे वापरता बारीक मीठ ते घेतलं तरी देखील चालेल. त्यावर दोन अखंड लवंगा, काळी मिरी चार ठेवायचे आहेत आणि एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर एक लिंबू घ्यायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला या वस्तू वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. तुमची जर मुलं शिक्षणासंबंधित किंवा नोकरी संबंधित घरापासून दूर असतील तर त्या मुलांच्या नावाने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता एक लिंबू घ्यायचा आहे. ते लिंबू मधोमध कापायचं आहे. त्याचे दोन तुकडे वेगवेगळे करायचे नाहीत, तर एका लिंबाच्या दोन फाकी करून घ्यायच्या आहेत. एका फाकीला पीठ लावायचं आहे तर एका बाजूला तुम्हाला काळं लावायचं आहे. मग तुम्ही तव्याचं काळं लावू शकता किंवा काजळाचं काळं लावलं तरी देखील चालेल. आणि अशा या सर्व वस्तू घेऊन आईनं किंवा जो घरातील कर्ता व्यक्ती असेल किंवा वडील जर हा उपाय करत असतील तर त्यांनी घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. उपाय करण्यापूर्वी देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. आता जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर प्रत्येका मुलासाठी किंवा मुलीसाठी वेगवेगळ्या प्लेटमध्ये ह्या वस्तू काढून घ्यायच्या आहेत आणि सर्व वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर शक्य होत असेल तर कणकेचा दिवा देखील तुम्ही बनवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्या ज्या काही मुलांच्या संबंधित इच्छा, मनोकामना, काही अडचणी असतील, ग्रहदोष, वास्तुदोष किंवा विवाह ठरत नसेल, सतत आजारी पडत असेल, जे काही तुमच्या मनामध्ये असेल तर ते प्रत्येक मुलाविषयी तुम्हाला या ठिकाणी माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णू, शनिदेवता आणि जे आपली कुलदेवता आहे तर त्यांना बोलून दाखवायचं आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे, मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला देखील समर्पित असते, त्यामुळे ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप देखील करायचा आहे. अशा प्रकारे या वस्तू तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर तुमच्या मुलाला किंवा मुलीला एखाद्या खुर्चीवरती किंवा पाटावरती देवघरासमोर बसवायचं आहे. त्यानंतर हे जे लिंबू आपण घेतलेलं आहे तर ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत हे लिंबू घेऊन आपल्या मुलांवरून फिरवायचं आहे. लिंबू त्या प्लेटमध्ये एका बाजूला ठेवायचा आहे आणि ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्यांनी पुन्हा एकदा सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळत असताना म्हणजेच दृष्ट काढत असताना ज्या काही आपल्या मुलांविषयी तुमच्या मनामध्ये समस्या असतील तर त्या पुन्हा एकदा बोलायच्या आहेत, त्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे, इडापिडा टळू दे असं बोलून दाखवायचं आहे. आणि त्यानंतर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमचा मुलगा किंवा मुलगी दूर असतील तर तुम्ही त्यांच्या नावाने देवघरासमोरच बसून हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर घरापासून दूर अंतरावरती नेऊन या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत आणि लिंबू फेकून द्यायचा आहे. हा उपाय करत असताना अगदी शांतपणे करायचा आहे आणि कोणाशीही काहीही न बोलता करायचा आहे. लिंबू फेकून आल्यानंतर हे वस्तू जाळून टाकल्यानंतर घरामध्ये येत असताना हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि मगच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये आल्यानंतर एका प्लेटमध्ये पुन्हा एकदा भीमसेनी कापराच्या चार ते पाच वड्या घ्यायच्या आहेत, दोन अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत, थोडीशी पिवळी मोहरी त्यावरती ठेवायची आहे, थोडीशी हळद ठेवायची आहे आणि या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये याचा तुम्हाला जास्तीत जास्त धूर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलं ज्या वेळेला आंघोळ करत असतील तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकतात, जेणेकरून मुलांमध्ये जी नकारात्मकता असते किंवा एखाद्यानं करणी केली असेल किंवा इतर कोणताही दोष असेल, आजारपण असेल तर ते यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर कोणताही उपाय, कोणतीही सेवा करत असताना ती फक्त एकदा करून चालत नाही, तर अकरा अमावस्या, एकवीस अमावस्या किंवा जोपर्यंत तुमच्या मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होत नाहीत तर तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. जरी तुम्हाला शनी अमावस्येला हा उपाय करणं शक्य होत नसेल तरी तुम्ही कोणत्याही पौर्णिमेपासून हा उपाय सुरू करू शकता किंवा एखाद्या संकष्टीला जरी तुम्ही हा उपाय सुरू केला तरी देखील चालेल. हा उपाय केल्यानं तुमच्या मुलांवरील जी काही समस्या असतील, अडचणी असतील, कितीही मोठी समस्या असेल, कितीही मोठं विघ्न असेल तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. फक्त उपाय करत असताना तो मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या या सेवेचं आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. आणि शनी अमावस्या ही अत्यंत प्रभावी आणि मोठी अमावस्या असल्यामुळं तुम्ही या अमावस्येला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुमच्या मुलांच्या जे काही अडचणी असतील, विघ्न आहेत तर ते सर्व दूर होणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.